मनस्पर्शी कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. तू माझ्या हृदयात भाग पाच. सूर्य उगवण्यापूर्वी गीतांजली उठली. तिच्या छातीत उत्साहाची लाट जाणवत होती. आज तो दिवस होता ज्याचे ती खूप दिवसांपासून स्वप्न पाहत होती. विद्यापीठातील तिचा पहिला दिवस. तिने काल रात्री घातलेले कपडे उचलताना तिचे हात थरथरत होते. नाजूक भरतकाम केलेला मऊ पेस्टल रंगाचा सलवार कमीज तो अगदी तिच्यासारखाच सुंदर आणि देखणा होता. तिने डोक्यावर दुपट्टा काळजीपूर्वक बांधला असला तरी तिला तिचा उत्साह आवरता आला नाही. तिने आरशात स्वतःला पाहिले आणि आतापासून तिचे आयुष्य कसे असेल याची कल्पना केली. ती विद्यापीठात जात होती, एका नवीन अध्यायाची सुरुवात करत होती. आणि एकदा तिला असे वाटले की सर्व काही व्यवस्थित होत आहे. नॅन्सीने हळूच दार ठोठावले आणि आत डोकावले. मॅडम, तुम्ही तयार आहात का? आज तुम्ही सुंदर दिसता. तुमच्या डोळ्यात मला उत्साह दिसतोय. नॅन्सीच्या बोलण्याने गीतांजली हसली. तिचे हृदय उबदार झाले. हो, मी आहे. हे स्वप्नासारखे वाटते, नॅन्सी. मला अजूनही विश्वास बसत नाही की मी विद्यापीठात जात आहे. नॅन्सी हसली. तिचे डोळे प्रेमाने मऊ झाले. मग आपण खात्री करूया की तुमचा पहिला दिवस आत्तापर्यंतचा सर्वोत्तम असेल. ते नाश्त्यासाठी खाली गेले. तिथे शिवराज आधीच जेवणाच्या टेबलावर बसून त्याची कॉफी घेत होता. गीतांजली थोडी घाबरली, पण त्याला पाहून आनंदी झाली. ती जवळ येताच त्याने वर पाहिले आणि किंचित हसले. गीतांजलीसाठी हे दुर्मिळ दृश्य होते, पण तिला त्याच्या हावभावात अभिमानाची झलक जाणवली. गुड मॉर्निंग, शिवराज म्हणाला, तिला बसण्याचा इशारा करत. मी ऐकले आहे की आजचा दिवस तुझ्यासाठी खूप मोठा आहे. त्याच्यासमोर बसून गीतांजली किंचित लाजली. हो, विद्यापीठात माझा पहिला दिवस. शिवराजने विचारपूर्वक मान हलवली आणि त्याची कॉफी कप खाली ठेवला. आतापासून मी तुला विद्यापीठात घेऊन जाण्यासाठी ड्रायव्हरची व्यवस्था केली आहे. नॅन्सी आज तुझ्यासोबत येईल. जर तुला काही हवे असेल तर तिला कळव. Thank you, Gitanjali कुजबुजली कृतज्ञतेच्या भावनेने. तो फक्त हावभाव नव्हता. तो ज्या पद्धतीने बोलला होता, जणू काही त्याला तिच्या सुरक्षिततेची काळजी होती. त्यामुळे तिच्या आत काहीतरी मऊ झाले. नाश्ता केल्यानंतर थोड्या वेळात नॅन्सी आणि गीतांजली निघून गेल्या. जेव्हा ते विद्यापीठाकडे गाडी चालवत होते तेव्हा गीतांजलीला एक प्रकारची चिंता आणि उत्साह जाणवत होता. जेव्हा ते आले तेव्हा कॅम्पस खूपच सुंदर होता. हिरव्यागार इमारतींमध्ये वसलेल्या मोठ्या आधुनिक इमारती. सर्वत्र विद्यार्थी गर्दी करत होते. ते एका वेगळ्याच जगासारखे वाटत होते. नॅन्सी तिला मैदानातून मार्गदर्शन करत होती, महत्त्वाची ठिकाणे दाखवत होती आणि तिला धीर देत होती. तेव्हा तिचे हृदय आशेने भरून आले. तुमचे वर्ग इथेच होतील, नॅन्सी गीतांजलीच्या हातावर आश्वासक हात ठेवून मंद स्मित हास्य करत म्हणाली. लक्षात ठेवा, जर काही झाले तर मी फक्त एका फोनच्या अंतरावर आहे.
गीतांजली त्या क्षणाचे वजन जाणवत घाबरून हसली. Thank you Nancy, तू खूप दयाळू आहेस. नॅन्सी निघून गेली आणि गीतांजली तिच्या पहिल्या वर्गात गेली. तिला तिच्या आत एक चिंताग्रस्त उत्साह जाणवत होता. खोली विद्यार्थ्यांनी भरलेली होती. त्यापैकी बहुतेक मित्रांशी गप्पा मारत होते, काही त्यांच्या फोनवर बोलत होते. तिला लगेच मागच्या बाजूला एक जागा मिळाली. तिला तिच्यात मिसळून जाण्याची आशा होती, पण तिला इतर विद्यार्थ्यांपेक्षा ती किती वेगळी दिसते हे कळायला काही वेळ लागला नाही. बहुतेक मुली मॉडर्न शैलीचे कपडे परिधान करत होत्या. जीन्स, फिटिंग टँक टॉप, खांद्यावर डिझायनर बॅग्स घालून. गीतांजलीने तिचा पारंपरिक सलवार कमीज आणि दुपट्टा घातलेला. वर्ग कोणत्याही घटनेशिवाय पार पडला, पण ब्रेक दरम्यान परिस्थिती आणखी बिकट झाली. गीतांजली हॉलमधून चालत असताना विद्यार्थ्यांच्या एका गटाने तिला थांबवले. त्या सर्वांनी महागडे फॅशनेबल कपडे घातले होते. त्यांच्या नजरा तीक्ष्ण आणि निर्णयात्मक होत्या. अरे बघा, इथे कोण आहे, एका मुलीने सांगितले. तिचा आवाज थट्टेने टपकत होता. गावातील मुलगी. तुझ्या पालकांनी तुला शेतात म्हणून विद्यापीठात पाठवले होते का? गीतांजलीचा चेहरा लाजेने लाल झाला, पण तिने त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला. तिने तिचा दुपट्टा धरला. त्यांना वाटले की त्यांचा रस कमी होईल, पण त्यांनी तसे केले नाही. तू ते का घातले आहेस? एका मुलाने जवळ येऊन तिचा दुपट्टा किंचित ओढत म्हटले. गीतांजली घाबरली. हे थोडे जुने झाले नाही का? अरे थांबा, माफ करा, कदाचित तुम्ही भूतकाळात अडकला असाल. गीतांजली थांबून उभी असताना, तिचे हृदय धडधडत असताना ते क्रूरपणे हसले. अचानक एका मुलाने तिचा दुपट्टा तिच्या खांद्यावरून ओढून घेतला. अरे माफ करा, तो घसरला, तो हसत म्हणाला. कापड ट्रॉफीसारखे वर उचलले. गीतांजलीचे हृदय थांबले. तिला पूर्णपणे उघड आणि असुरक्षित वाटले. सर्व गट हास्याने भरला. त्यांचे चेहरे क्रूर आणि थट्टा करणारे होते. ती फक्त एक चूक होती, तो मुलगा हसत म्हणाला. आणि त्याने दुपट्टा तिच्याकडे परत फेकला. किंवा कदाचित तो चुकला नसेल. गीतांजलीचा श्वास रोखला गेला आणि तिने तिचा दुपट्टा धरला आणि तो पटकन परत स्वतःभोवती गुंडाळला. तेव्हा तिचे डोळे अंधुक झाले. तिचे डोळे तिच्यावर दिसत होते, तिची थट्टा करत होते, तिची प्रतिष्ठा हिरावून घेत होते. ती घाबरून मागे सरकली, घाबरली. तिचे शरीर लाज आणि भीतीच्या मिश्रणाने थरथर कापत होते. वर्ग संपल्याचे संकेत देणारी बेल वाजली, पण गीतांजलीला तिच्या हृदयाच्या धडधडणाऱ्या आवाजामुळे ते ऐकू आले नाही. ती पटकन इमारतीतून बाहेर पळत गेली. तिचे डोके खाली ठेवले, तिचे अश्रू रोखण्याचा प्रयत्न करत. तिला तिच्या आयुष्यात कधीही इतके अपमानित वाटले नव्हते. जेव्हा तिचा ड्रायव्हर तिला घेण्यासाठी आला, तेव्हा गीतांजली एकही शब्द न बोलता गाडीत धावत गेली. शेवटी तिचे अश्रू ओघळले. तिने तिचा दुपट्टा छातीशी घट्ट धरला. तिला आज हरवल्यासारखे वाटले. घरी पोहोचताच ती एकही शब्द न बोलता नॅन्सीजवळून धावत गेली आणि स्वतःला तिच्या खोलीत कोंडून घेतले. दार बंद होताच ती जमिनीवर कोसळली आणि रडत ती धावत नॅन्सीजवळून गेली.
नॅन्सीने तिचे विचित्र वर्तन पाहिले आणि तिने दार ठोठावले. मॅडम, तुम्ही ठीक आहात ना? प्लीज दार उघडा. मी ठीक आहे. प्लीज मला एकटे सोड, असे उत्तर देताना तिचा आवाज कर्कश झाला. काहीतरी गडबड आहे हे जाणून नॅन्सीने भुसभुशीत केली. गीतांजली विद्यापीठ सुरू करण्यासाठी खूप उत्सुक होती, पण आता ती बोलण्यासही नकार देत होती. तरीही तिने तिला धक्का दिला नाही आणि गीतांजलीला एकटं सोडले. गीतांजली तिच्या बेडवर पडली होती. तिचे गुडघे छातीशी घट्ट मिठी मारत होते. तिला असे वाटत होते की ती स्वतःच्या वेदनेत बुडत आहे. ज्या विद्यार्थ्यांशी पुन्हा सामना करण्याच्या विचाराने तिला पोटात दुखू लागले. तिला तिच्यात राहण्याची खूप इच्छा होती, पण आता तिला फक्त एक बाहेरची, नको असलेली आणि थट्टा केलेली वाटत होती. तासनतास निघून गेले आणि नॅन्सी जेवणासाठी गीतांजलीच्या दारावर ठोठावत राहिली, पण ती गप्प राहिली. गीतांजलीच्या शांततेमुळे काळजीत पडलेली नॅन्सी शिवराजला घेऊन आली. तो पटकन आला. त्याचा चेहरा काळजीने ताणलेला होता आणि तो स्वतः दाराशी आला. गीतांजली, दार उघड. जेव्हा काहीच प्रतिसाद मिळाला नाही तेव्हा त्याची चिंता वाढली. गीतांजली, तो अधिक ठामपणे म्हणाला. मी आत येतोय. त्याने जबरदस्तीने दार उघडले आणि ती बेडवर पडलेली आढळली. तिचा चेहरा अश्रूंनी भरलेला होता. त्याचे भाव चिंतेने मऊ झाले. गीतांजली, शिवराजचा आवाज ठाम पण सौम्य होता. काय झालं? गीतांजली वर पाहत नव्हती. तिचा आवाज कर्कश होता. मला कोणाशीही बोलायचं नाही शिवराज. मला बरे वाटत नाहीये. शिवराज बेडजवळ गुडघे टेकून तिच्या कपाळावर ताप आल्याचे हळुवारपणे स्पर्श करत म्हणाला. तुला ताप नाहीये. तिने डोळे मिटले, अश्रूंच्या ताज्या लाटेशी झुंजत. मला खूप डोकेदुखी आहे. मला फक्त आराम करायचा आहे. शिवराजने तिच्याकडे एकटक पाहिले. काहीतरी खोलवर गडबड आहे असे त्याला जाणवले. त्याने तिला उत्तरांसाठी आग्रह केला नाही, तर फक्त मान हलवली. तुला आधी काहीतरी खावे लागेल, तो म्हणाला. त्याचा आवाज शांत पण दृढ होता. मग तू औषध घेऊ शकतेस आणि आराम करू शकतेस. मला भूक नाहीये, गीतांजली कमकुवतपणे विरोध करत म्हणाली. पण शिवराजने तिला पर्याय दिला नाही. वाद घालण्यास खूपच थकलेली गीतांजली अनिच्छेने सहमत झाली. शिवराजने तिला उठण्यास मदत केली आणि तिला जेवणाच्या टेबलावर नेले. त्याने शांतपणे जेवण केले. शिवराजने तिच्या जागेच्या गरजेचा आदर करत कोणताही प्रश्न विचारला नाही. तो सांगू शकत होता की काहीतरी तिला खूप अस्वस्थ करत आहे, परंतु त्याला हे देखील माहीत होतं की उत्तरे शोधण्याची ही योग्य वेळ नाही. जेवणानंतर गीतांजली शांतपणे तिच्या खोलीत परतली. अजूनही दिवसभराच्या घटनांचे ओझे तिला जाणवत होते. ती ताजी हवा घेण्यासाठी बाल्कनीत गेली. तिच्या पापण्यांमागे अजूनही अश्रू वाहत होते. तिला आश्चर्य वाटत होते की सर्व काही इतके लवकर कसे बिघडले. ती अंथरुणावर पडून छताकडे पाहत असताना तिला आश्चर्य वाटत होते की ती कधी या नवीन जगात फिट होईल का? शांत आधार एक विचित्र दिलासा होता, परंतु तिच्या मनात अजूनही तिला हरवलेले वाटत होते.
भविष्यात काय असेल याची तिला खात्री नव्हती. गीतांजलीसाठी सकाळ खूप लवकर आली. विद्यापीठातील पहिल्या दिवसाच्या त्रासानंतर तिला झोपही लागली नव्हती. रात्रभर तिने गाळलेल्या अश्रूंमुळे तिची आशा अजूनही ओली झाली. पडद्यातून सूर्याची किरणे गाळत असताना गीतांजली अंथरुणावर पडून छताकडे एकटक पाहत होती. कालच्या तिच्या छातीत होणारा त्रास अजूनही कायम होता. त्यामुळे तिला दुसऱ्या दिवसाला सामोरे जावे लागण्याची भीती वाटत होती. पण तिला माहीत होतं की तो ते टाळू शकत नाही. हार मानणे हा पर्याय नव्हता. किंवा किमान ती स्वतःला हेच सांगत राहिली. जड अंतःकरणाने तिने स्वतःला बेडवरून उठवले आणि तयारी करायला सुरुवात केली. तिचे हातपाय नेहमीपेक्षा जड वाटत होते. तिने तिच्या कपाटातून आणखी एक साधा सलवार कमीज काढला. आता तिला विद्यापीठातील इतर मुलींपेक्षा ती किती वेगळी दिसते याची जाणीव झाली. तिच्या दुपट्ट्याला स्पर्श करताना तिच्या बोटांनी संकोच केला, कारण तिला आठवले की तो आदल्या दिवशी तिच्या खांद्यावरून कसा ओढला गेला होता. यावेळी तिने तो स्वतःभोवती अधिक काळजीने गुंडाळला, जणू काही ती संरक्षणासाठी आवश्यक असलेली ढाल होती. नॅन्सीने आत जाण्यापूर्वी हळूच दार ठोठावले. गुड मॉर्निंग मॅडम, नाश्ता तयार आहे. सर तुमची वाट पाहत आहे, ती एक तेजस्वी हास्य घेऊन म्हणाली. तर तुम्ही तुमच्या दुसऱ्या दिवसासाठी तयार आहात का? गीतांजली मान हलवत म्हणाली आणि तिच्या मनात निर्माण झालेली चिंता दाबवण्याचा प्रयत्न करत जबरदस्तीने हसली. हो नॅन्सी, मी तयार आहे. तिला भूक नव्हती, पण तिला माहीत होतं की तिला खाली जावे लागेल. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.